नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला ज्या वर्किंग वुमन असतात, म्हणजे जे कामाला जाणारे असतात, त्यांना कोणती तयारी करून ठेवायची ते मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे, म्हणजे काम पटकन उरकेल. तर पहा, इथे नाश्त्यासाठी आपल्याला रवा लागतो. तर रव्याचे अनेक प्रकार आपल्याला करता येतात. तर जर भाजलेला रवा असेल तर आपण पटकन असं रव्यापासून कोणताही नाश्त्याचा प्रकार बनवू शकतो किंवा मग टिफिनसाठीही काही बनवू शकतो. तर अशा प्रकारे रवा भाजून ठेवायचा. त्यानंतर भाज्या आणल्यानंतर सर्व स्वच्छ अशा निवडून ठेवायच्या, म्हणजे आपल्याला ऐनवेळी पटकन अशा आपल्याला भाज्या वापरता येतात. तर भाज्या कशा ठेवायच्या त्याचा डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, तर त्याचीही लिंक मी खाली देते, नक्की पहा. तर खूप छान अशा पद्धतीने भाज्या ठेवल्या तर आपल्याला पटकन असा आपला स्वयंपाक होतो व वेळही वाचतो. तर त्याची लिंक, व्हिडिओची लिंक खाली देते. त्यानंतर आलं लसूण पेस्ट आपल्याला लागतेच, तर रोज रोज लसूण न सोलत बसण्यापेक्षा अशा प्रकारे आलं लसूण पेस्ट करून ठेवा. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट आपल्याला भाजीसाठी लागतो किंवा खिचडीसाठी लागतो, तर तोही एक डब्बा भरून केला म्हणजे आपल्याला बरेच दिवस टिकतो. त्यानंतर आपला जो मसाल्याचा डब्बा आहे तो पूर्ण कमी झाला असेल तर तो भरून ठेवायचा, म्हणजे आपल्याला पटकन असा स्वयंपाक करता येतो. त्यानंतर जर घरात तुम्ही साई काढत असाल तर त्यापासून तूपही बनवून ठेवायचे, म्हणजे आपल्याला पटकन असं तूप मिळलं जातं व आपली साई ही वायाला जात नाही. तर लवकरात लवकर सुट्टी असेल तर लगेच तूप करून घ्यायचं. खूप जास्त जर साई साठवली तर आपल्याला कंटाळा येतो नंतरनी तूप करायचा. तर पहा, अशा प्रकारे पटकन असं एक डब्बा असला की लगेच तूप करून घ्यायचं, म्हणजे पटकन आपल्याला वापरताही येतं. अशा प्रकारच्या वाळलेल्या मिरच्या आणायच्या, त्यापासून भरपूर अशा प्रकारच्या चटण्या आपल्याला जे काही लागेल ते आपण करू शकतो. तर इथे मी पिझ्झासाठी लागणारं सॉस असो किंवा मग कशावरही आपल्याला हे टाकता येतं. त्यानंतर अशा प्रकारची मिरची पावडर करून ठेवायची भरपूर, यापासून आपल्याला पटकन भाज्याही तयार होतात. खिचडीसाठी लागेल किंवा कशासाठीही आपल्याला ही मिरची पावडर वापरता येते, भरपूर प्रकार होतात. त्यानंतर त्यामध्येच लसूण घालूनही चटणी केलेली आहे, भरपूर प्रकार यापासूनही होतात. इथे मी गहू भरडून आणलेले होते. तर पहा, पौष्टिक नाश्ता जर खायचा असेल तर अशा प्रकारे गहू भरडून मिळतात, तर ते भरडून आणून आपण हे छान असे भाजून ठेवू शकतो. यापासूनही आपण एक भरपूर असे प्रकार नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठीही करू शकतो. तर हेल्दी असा ऑप्शन आहे. तर पहा, मी अशा प्रकारे नक्कीच भाजून ठेवते. त्यानंतर तांदूळ आपल्याला लागतात, तर घाई गडबड होऊ नये यासाठी आधीच आपण तांदूळ स्वच्छ असे निवडून ठेवले, डब्बा भरून ठेवले पाहिजे. तसेच पिठाचे डबे असो किंवा कोणतेही कडधान्य काही निवडायचं असेल तर सर्व काही निवड करून ठेवले म्हणजे आपला स्वयंपाक सकाळचा लवकर होतो, आपल्याला खूप घाई होत नाही कामावरती जाण्यासाठी. तर पहा, अशा प्रकारे करा. त्यानंतर नाश्त्यासाठी लागणारा इडली असो किंवा डोश्याचं बॅटर हे फ्रीजमध्ये 1 ते 2 दिवस छान असं टिकलं जातं. तर 2 दिवसाची तरी काळजी आपली मिटली जाते व वेळही खूप वाचतो. तर पहा, एकाच वेळेस 2 ह्याचे बॅटर करायचे म्हणजे 2 दिवस आपल्याला ते पुरले जातात. तर यापासूनही आपण भरपूर असे नाश्त्याचे प्रकार करू शकतो. आपला भरपूर असा वेळ वाचलाही जाऊ शकतो. तर पहा, अशा प्रकारे मी इडलीचे बॅटर 2 दिवसाचे एकदाच करून घेते, म्हणजे ते छान असे आंबलेही जाते व यापासून भरपूर आपल्याला प्रकारही करता येतात. किचनमधील किचकट काम म्हणजेच लसूण सोलणं. तर ऐन टायमिंगला जर सोललेला लसूण नसेल तर आपली भरपूर अशी चिडचिड होते व खूप सारा असा वेळ आपल्याला हा लसूण सोलण्यात जातो. तर पहा, सुट्टीच्या दिवशी वर्किंग जे वुमन असतात त्यांनी अशा प्रकारे लसूण जर सोलून ठेवला तर आपला भरपूर असा वेळही वाचला जातो व आपली कामेही पटकन होतात. तर पहा, आपल्याला ही सर्व कामे सुट्टीच्या दिवशीच करून ठेवायची, म्हणजे आपल्याला सकाळची जर जाण्याची जी गडबड असते ते अजिबात होणार नाही. त्यानंतर तेल जर संपलेलं असेल आणि आपण जर भाजी करायला घेतली तर खूप सारी अशी चिडचिड होते. त्यामुळे आपले जे तेलाचे भांडे आहेत तर ते सर्व भरून घ्यायचे, त्यामुळे आपली चिडचिड होणार नाही व आपला स्वयंपाकही पटकन होईल. त्यानंतर शेवयाही आपल्याला भरपूर अशा लागतात. तर यापासूनही आपण भरपूर असे नाश्त्याचे प्रकार करू शकतो. तर आठवड्यातून एकदा जर आपण हे भाजून ठेवल्या तर भरपूर यापासून वेगवेगळे प्रकार होतात. तर आपल्याला सतत जे भाजायला वेळ लागतो तर तो लागणार नाही, पटकन असं आपण यापासून कोणतेही पदार्थ बनवू शकतो. टिप कशा वाटल्या ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.